काय बन्या,
वाव, काय झालं?
काय नवरा मुलगा बनला एकदम.
हा, म्हणजे काय, पहिलं लग्न आहे बाबा, रिस्क नको.
बरोबर, ते पण आहे.
मग प्रॅक्टिस आहे.
काय करतो काय?
अरे यादी आहे बाबा, तू बस पहिला, बस इथे बस. कोणाला बोलवायचं कोणाला नाही ते कळायला नको.
हा हा
मग माझ्या डोक्याला टेन्शन केवढं आहे. हे बघ, आता ही धर्मेंद्र नानानं शर्ट पीस घेतलाय आणि ही हेमा नानीनं साडी आहे ही.
हा. अच्छा, वा मस्त, एकदम सुंदर रे.
हा, आता ही बाकीची यादी बाबा मला सांग काय ते डोक्याला ताप नुसता.
सांगतो चल. हा दे बघू कोणाची नावं लिहिली आहेत.
ये बाबा,
ही मावशीचं नाव लिहिलंय, हिला बोलवायचं की नाही?
आता मावशीला बोलवायचं ना, म्हणजे मावशी माझी कशी आहे माहिती आहे?
का? कशी?
फिक्की डाल असते ना तिच्यासारखी आहे.
हा,
म्हणजे लहानांना पण चालते आणि मोठ्या माणसांना पण चालते, तिचा त्रास नाही.
मग अच्छा, मग तिला टीक मार्क कर. चल हा घे कर.
हा मग घे घे.
आणि मामा?
मामा नको बाबा, मामा म्हणजे नुसता चिकट भात.
का रे बाबा? अच्छा,
मग तो हाताला चिटकला का दोन दोन तीन तीन दिवस निघत, तसा मामा दोन दोन तीन तीन दिवस हलणार नाही, माहिती आहे.
हा मग नको नको नको, कट कर त्याला, कट करू त्याला, कट करू त्याला, कट करू.
मग तो नको, मग तो नको, कट करतो तो, कट कर.
हा, आणि मग मित्रपरिवार?
मित्र परिवार पाहिजे ना रे अभ्या.
हा ना,
मित्र परिवार कसा असतो माहिती आहे?
हा
भाताखाली लोणचं लागतं ना आणि त्याने चव वाढते.
हा बरोबर.
ते मित्रांनी काय होतं, जीवनात पण चव येते आणि जेवणात पण चव येते.
हा
मग तो सांगतो काय तुला, हे आहे ते.
ते बरोबर बोलला, ते बरोबर बोलला. माका कर टिक मार्क कर, टिक मार्क कर.
मग मग घे मित्र परिवार घे.
मित्र परिवार टिक मार्क.
हा,
हा, आणि काका?
काका, काका पाहिजे. काका कसा आहे माहिती आहे? माझा पापडासारखा आहे, तोडला ना तरी त्याची चव नाही जात बघ पापडाची.
बरोबर. हा,
त्याचं माझ्या काकाला काय पण बोलला ना अभ्या, त्याला राग नाही, तो पाहिजे.
अच्छा, हा, अच्छा, पाहिजे तर काकाला टीक का.
हा घे.
आणि ताईचं काय करणार आहे मग?
ताई तर काय माहिती आहे, ताई ती कढीपत्त्यासारखी आहे.
म्हणजे
म्हणजे डालीत कशी टाकायला पण पाहिजे आणि आला तर फेकून द्यायची, अशी आहे ताई.
शाबास. ताईला ताई ताईला ताईला बोलू, ताईला बोलू.
पण बोलू बोलू ताईला बोलू, तेवढं काही हे नाही. हा ताईला घे.
हम्म, ताईला टिक मार्क.
हा,
आणि मग हे मुरगुडे कुटुंब
मुरगुटे कुटुंब वाद होतील आता.
आगाडे चिडायला चिडू नको, थांब, काय झालं ते सांग.
मुरगुटे कुटुंब म्हणजे लग्नाला जाते का मोर्चाला जाते कळत नाही. दोनशे रुपयात बारा जण जेवतात, परवडते आपल्याला?
बरोबर, हा, मग नको नको, कॅन्सल कॅन्सल, हा कॅन्सल, नको भांडण नको आपल्यात, भांडण नको, कॅन्सल कॅन्सल करून टाक, कॅन्सल करून टाक.
तर हा कॅन्सल करून टाक. हा
चल बाबा, झाली तुझी यादी. आता मंडपाचं काय करतो? झालर बिलर लाव जरा मस्त.
म्हणतात झालर लाव.
मग
अरे ते एवढा खर्च झाला आणि झालर लाव, माझ्या चड्डी निघायची वेळ आली आहे आणि झालर काय लावतो मंडपाला?
हा ते ठीक आहे, तर सगळं झालंय.
मग
याचं काय केलंय?
तीन हाणले, तीन बॉक्स नाही, तीन बियरी हाणले.
काय तीन बॉक्स? मग मग चमचे पण आण, संपणार नाही लवकर.
ते सगळं ठीक आहे वन्या, हनीमूनचं काय केलंय?
हनीमूनचं काय, हनीमूनचं काय माहिती आहे मला. तात्या काय बोलले की या टायमाला तू माल्यावरच जा.
हम्म. माळ्यावर?
हा, मंडपवाल्याचे दोन फॅन लावून देतो बोलते, तुला हनीमून झेपला पण पाहिजे ना, असं बोलले.
हनीमून वगैरे सगळं ठीक आहे रे, मुलगी कुठची आहे, वहिनी कुठची आहे आपली?
मुलगी?
मग
मुलगी कशाला?
लग्नाला? तात्या काय बोलले, मुलाची कर.
अरे नाही, मला तात्या काय बोलल्या माहिती आहे?
काय?
लग्नाची तयारी कर म्हणून. मुलीचं काय काय बोलले ना मला काय.
हा.
मुली पण लागेल.
मग तर तुझ्या तात्याच्या ओळखी चल, तुम्हाला टाइमपास केला पूर्ण नुसता. चल लवकर.
थांब थांब, येतो येतो, थांब थांब.
की दुपार वेश केली माझी नुसती.
अरे थांब, काय ते?
चल चल लवकर.